2.25 एकराचा डाळिंब बाग, एकूण 830 झाडं, प्रत्येक झाडाला 40 किलो माल, प्रत्येक खोडावर आणि फांदीवर तेल्या, पण फळावर मात्र एकही डाग नाही. शेंड्यावरच्या फळाची देखील 500 ते 600 ग्रॅमची साईज. आणि फक्त इथं नाही, इथं बघा, इथं बघा, इथं बघा, कुठेही बघा, शेंड्यावरचं फळ 500 ते 600 ग्रॅमचं आहे. टॉपच्या मालाची 980 पर्यंतची साईज आणि शायनिंग, लस्टर, चकाकी. महाराष्ट्रात अशी साईज आणि असा माल तुम्ही कधीच पाहिला नसेल. महाराष्ट्रातला सर्वात टॉपचा भाव मिळालेला म्हणजे 261 रुपयांचा दर मिळालेल्या डाळिंबाच्या बागेमध्ये मी उभा आहे. दोन झाडांमधलं अंतर 13 बाय 8 आहे. 10 वर्षाची बाग आहे, आठवा बहार आहे. प्रत्येक झाडाचा माल तुम्ही बघितलाय. आता अशी बाग बघायला तुम्ही म्हणसाल कुठे इस्रायलमध्ये आहे का? नाही, ही बाग आहे नगर जिल्ह्यातल्या राहुरी तालुक्यातील सात्रळ परिसर. 840 झाडात 10 वर्षात फक्त 10 झाडं मर रोगाने गेलेत, बाकी कुठेही बागेत मरीचं नुकसान. एकरी किती खर्च करता ह्याला दरवर्षी?
एका झाडाचा माझा खर्च 1000पर्यंत येतो साधारण, पण मला झाड 7000 रुपयाचं उत्पादन देतं. एकरी माझ्या हिशोबाने 25 लाख रुपयाचं गणित जुळू राहिलं एकरी.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, महाराष्ट्रातला सर्वात टॉपचा भाव मिळालेला म्हणजे 261 रुपयांचा दर मिळालेल्या डाळिंबाच्या बागेमध्ये मी उभा आहे. ही साईज मालाची तुम्ही बघताय, प्रचंड शार्प साईज आहे, शायनिंग, चकाकी, लस्टर. महाराष्ट्रात अशा पद्धतीचा माल नाही असं मगाशी मला व्यापाऱ्यांनी बोलताना सांगितलंय. इतका दर्जेदार हा प्लॉट आहे. आणि या प्लॉटचं नेमकं नियोजन कसं केलंय, हार्वेस्टिंग पर्यंत एवढा दर त्यांना कशा पद्धतीने मिळाला आणि 10 वर्ष झाली ही बाग कशा पद्धतीने जपतायत, ही सगळी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. त्याच्या अगोदर तुम्ही अजून देखील आमच्या महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल हा नवा न्यूज चॅनल आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं राहतंय, तर वर बटन आहे तिथं सबस्क्राईब करा, कोपऱ्यामध्ये घंटी आहे तिथं जाऊन ऑल असं करा आणि आमच्यासोबत इथून पुढच्या व्हिडिओमध्ये जोडून राहा. आजचा हा व्हिडिओ आणि ही सगळी माहिती जाणून घेण्यासाठी मी थेट पंढरपूरमधून नगर जिल्ह्यातल्या राहुरी तालुक्यातील सात्राळ या परिसरामधल्या पन्हाळे बंधूंकडे आलोय. नेमकं त्यांनी या बागेचं नियोजन कशा पद्धतीने केलं ही माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. खरं तर अफलातून बाग आहे, महाराष्ट्रात मी सुद्धा अशी बाग बघितली नाही. जवळपास 4 ते 5 हजार शेतकरी तो येऊन तुमच्या बागाला भेट देऊन गेलेत. आज सुद्धा सकाळी सह्याद्री फार्मचे विलास शिंदे आले होते, अनेक नामवंत आणि माझ्या संपर्कात असलेली डाळिंबाची मातब्बर मंडळी तुम्हाला ओळखतायत. इतकं मोठं काम तुम्ही करताय, तर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि हे सगळे ज्यावेळेला चाललंय, आज 40 किलोनं झाड तुटतंय, 261 रुपयांचा दर मिळतोय आणि प्रचंड कौतुक होतंय सगळीकडून, तर काय भावना आहे त्या पहिला तर प्रश्न, नंतर नियोजनाकडे जाऊया.
सर, खूप खूप छान वाटतंय. आपण जे काम केलं, कष्ट केलं, याचं सगळं हे आहे, आनंद होतोय खूप, मन भरून येत आहे.
खरं तर 840 झाड आहेत. गंमत बघा, 10 वर्षाची बाग आहे, आठवा बहार आहे आणि या 840 झाडात 10 वर्षात फक्त 10 झाडं मर रोगाने गेलेत, बाकी कुठेही बागेत मरीचं नुकसान नाही. का हो ही पिन होल बोरर मर रोगानं अक्षरशः बागा उद्ध्वस्त होत आहेत शेतकऱ्यांच्या. संतोष रावांच्या बागेमध्ये मात्र ती समस्या 10 वर्ष झालं जाणवत नाही. काय नियोजन वेगळं करता तुम्ही किंवा काय याच्यासाठी उपाययोजना काय करता?
सर, आपण खोडाची विशेष करून काळजी घेतो. खोडाला आपण माती वगैरे ठेवत नाही, आळं बनवतो तिथं, जेणेकरून आपण ड्रेंचिंग वगैरे करतो तर ते पाणी तिथं 2-4 लिटर साचलं पाहिजे.
बरं, बरं.
तिथं मग पिनल बोररचा अटॅक, सेरोटोसिस्टिसचा अटॅक यासाठी आपण बऱ्यापैकी काम करतो तिथं.
हं, हं, हं.
बोर्डोचं पेस्टिंग असो किंवा बोर्डो आणि क्लोरोपायरिफॉस वगैरे याचं 3 महिन्याला, दर 3 महिन्याला खोड वॉश करतो आपण. बार धरायच्या वेळेस आपण गेरू पेस्टिंग पण करतो.
बरं, बरं.
त्याच्यामध्ये गेरू, ब्लायटॉक्स आणि स्टिकर आणि एक कीटकनाशक अशा प्रकारे आपण सर्व खोड व्यवस्थित पेस्टिंग करतो.
बरं, आता हे सगळं होत असताना मला अजून एक गोष्ट खोडाव दिसते तुमच्या आणि जी मला खरं तर आश्चर्यकारक आहे.
हो.
कारण यांच्या बागत खोडावर तेल आहे, फांदीवर तेल आहे आणि ज्या खोडाला तेल आहे आणि ज्या फांदीला तेल आहे त्याचा माल मात्र शेंड्याचा सुद्धा 500-500 ग्रॅम पर्यंतच आहे. तर ही काय जादू आहे? ही तुम्ही खोडावचा तेल्या फांदीवर आलाय, पण फांदीवरचा मात्र फळावर जाऊ दिला नाही. त्यासाठी संतोषरावांचं नियोजन काय?
सर, तेलासाठी महत्त्वाचं म्हणजे आपण फवारणी खूप कमी केलं आहे.
बर.
महत्त्वाचं म्हणजे कॉपरचे स्प्रे आपण टाळले आणि दुसरं असं अँटीबायोटिक पण टाळले, जेणेकरून झाड स्ट्रेसमध्ये जाणार नाही.
बर. हं, हं.
स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर झाड बळी पडतं आजाराला किंवा याला, त्याची विकनेस येतो.
बर.
तर ते आपण टाळले.
हां.
झाडाचे पानं वगैरे फ्रेश राहिले या हिशोबानेच आपण काम केलं. आणि महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय खताकडे जास्त भर दिलं.
बर.
झाडाची आपण ताकद वाढवली खालून, म्हणजे डोसेस वगैरे करून. आणि तेलकटसाठी आपण महत्त्वाचं म्हणजे हे क्रॉप कव्हरचं नियोजन केलं.
बर.
याच्यामुळं जे वादळ वारं येतो किंवा गारपीट येते याचं झाडाला संरक्षण भेटतं.
हं. हं, हं.
पर्यायाने याचं जे पान वगैरे आहे हे जास्त टेम्परेचरमध्ये काम करत नाही. तर यांनी टेम्परेचर पण 5 ते 6 डिग्रीने इतरपेक्षा कमी होतं.
कमीच ठेवलं. हं.
झाडं हेल्दी म्हणजे चांगले पानं असल्यामुळं अन्न निर्मिती चांगली होती. या हिशोबाने झाडं इम्युनिटी पॉवर वाढते, म्हणून आजाराला पण कमी बळी पडतं बुवा असं.
मग आता ही तुमची इम्युनिटी पॉवर वाढली आहे, पण त्याचं रूपांतर झाडाच्या ताकदीतलं फळांच्या ताकदीत गेले.
हो, हो. हो. हो.
कारण जर हातात साईज बघितली, बऱ्यापैकी साईज टॉपची आहे. म्हणजे शेंड्याला सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला व्हिज्युअलमध्ये दिसत असेल, शेंड्याचा माल सुद्धा 400-400 500-500 ग्रॅमचा आहे.
येस. हो.
आणि ही पुढं साईज बघतोय. काल एक फळं बघितली तर ती काय ते 928 80 ग्रॅम म्हणजे जवळपास 1 किलो पर्यंत गेलतं.
980 ग्रॅम. हो, 1 किलोचा. हो.
मगाशी मी ठेवून बघितली काट्यावर तर एक 700-750 होतं, एक 600-750 होतं, 5 म्हणजे मी हाताला लागलेली फळं उचलून टाकली तर ती फळं तेवढ्या वजनाची भरतात.
700. हो, हो. बरोबर.
या मालाला साईज यावी यासाठी संतोषरावांनी केलेली प्रक्रिया काय?
याला साईज येण्यासाठी सर पहिल्यापासून खत नियोजन चांगलं केलं. शेणखत जास्त वापरलं आपण.
किती टाकता शेणखत?
2 कॅरेट टाकतो एका झाडाला आपण.
एका झाडाला 2 कॅरेट दोन्हीकडं.
हो, 2 कॅरेट. हो, दोन्हीकडे.
बर.
आणि आपण मध्ये खत भरतो बऱ्यापैकी.
हं, हं.
त्याच्यामध्ये कोंबडी खत घालतो, मळी घालतो आपण अशी कारखान्याची. त्याला आपण आधी हे करतो, डिपो लावतो आपण.
हं, हं.
कल्चर बनवतो चांगलं बऱ्यापैकी.
हं, हं.
त्याच्यामध्ये PSB, रायझो जे काय बॅक्टेरिया आहे ते आधी हे करून भट्टी लावतो आपण.
हं, हं.
वेळोवेळी मिक्स करून त्याला पाणी मारून 2 महिने आधी आणून हे करतो. आणि नंतर रेस्ट पिरियडमध्ये असताना आपण त्याला खड्डे घेऊन खत घालतो. त्याच्यामध्ये रासायनिकचा बेसल डोस पण खत शेणखतामध्ये चांगल्यापैकी मिक्स करतो, जेणेकरून मग त्याच्यावर पहिलं पाणी सुरू होऊन जातं.
हं, हं, हं.
आणि त्याच्यामध्ये मग एक महिन्याभरात चांगलं मुळे वगैरे डेव्हलप होऊन चांगली पैकी कळी येते बा सुरुवातीला.
हं.
हो.
खरं तर असं म्हटलं जातं, की झाडांचा रेस्ट पिरियड हा मालकांसाठी प्रचंड ॲक्टिव्ह असण्याचा पिरियड असतो.
हो. Yes, yes, yes.
दुर्दैवानं अनेक डाळिंबाच्या शेतकऱ्यांना असं वाटतं, की बाग रेस्टवर सोडली म्हणजे आपण पण रेस्टवर आहे. गावं हिंडा, इकडे-तिकडे कार्यक्रम करा.
हो, हो, हो.
पण त्या रेस्ट पिरियडमध्ये जितकं काडी स्टोरेज तयार होईल, गाडीमध्ये जेवढा माल तयार होईल, तेवढं उद्या झाड चांगल्या पद्धतीने चौक्या बसवणार आहे किंवा कळी काढणार आहे.
हां. हो, हो. बरं, बरं, बरं.
खरं तर दरवर्षी चांगल्या पद्धतीचा रेट घेताय, दरवर्षी चांगल्या पद्धतीचा अव्हरेज काढताय.
हो.
त्या दरवर्षी कळीचा जो काळ आहे तुमचा, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना महाराष्ट्रात ह्या अडचणी येत्या, की कळी निघत नाही, निघाली तर सुरुवातीला नर प्रचंड निघते, पुन्हा मादी कळी निघण्यासाठी ताकद झाडांमध्ये राहत नाही, चौक्या बसत नाही.
हो, हो.
तर त्या चौक्या बसणं, निघलेली कळी मादी निघणं, ती निघलेली कळी कॅप्सूल साईजवर जाणं मालासाठी, त्याची गोटी न होऊ देणं, याचं नियोजन कसं असतं संतोष?
हं. सर, आता माल खाली झाल्यानंतरच ते तिथून पुढं पुढच्या सीझनचा पहिला दिवस असतो.
हां, हां.
जे इतर शेतकरी रेस्ट मानतात, तर ते माझा पहिला दिवस असतो शाळेचा त्या.
हां. हां, हां, हां.
माझा रेस्ट पिरियड म्हणजे हार्वेस्टिंग आहे.
हं, हं, हं.
माल बनतो, मला एकदम रिलॅक्स आहे मी आता सध्या असं.
बरोबर.
तर मग माल खाली झाल्यानंतर आपण पुन्हा त्याला बेसल डोस वगैरे देतो, जेणेकरून रेस्ट पिरियडचा डोस म्हणतात.
हं, हं. बरं.
त्याच्यामध्ये झाडं 3 एक 4 महिने बऱ्यापैकी हे होतं, स्टोरेज वाढतं आणि मग थोडंसं तानावर जाऊन पानातली ताकद मागे जाऊन मग रेस्ट पिरियड हे करून पानगळ केल्यानंतर कळीचा स्ट्रोक चांगला येतो, कारण झाडामध्ये प्रॉपर ताकद आलेली असते.
बरं. आता ही कळी यावी ह्यासाठी काही वेगळे प्रयत्न केलेत तुम्ही?
खाली. नाही सर, कळी येण्यासाठी काही विशेष काही नाही.
किंवा मधमाशीचा काही प्रयोग केलाय का? इथं आहेत का उपलब्ध? नसल्या तर पेट्या आणता का? काय करता?
मधमाशी पेटसाठी आपण आहे ना पेट्या ठेवतो, एकरी 5 पेट्या ठेवतो. पहिल्या 2-3 कळ्या उमलल्या का लगेच पेटीचा आपण 30व्या दिवशी व्यवस्था करतो.
एकरी 5 पेट्या. हं, हं, हं.
म्हणजे नैसर्गिक माशीच्या आपण भरोश्यावर राहत नाही, कृत्रिम पेट्या एकरी 5 आपण ठेवतोच.
हां, हां. बरं.
म्हणजे त्याच्यामुळं पहिली कळी आल्या आल्या सेट होऊन जाते, ड्रॉपिंगची समस्या तिथं बऱ्यापैकी होते. आणि जो मोठा माल आहे तो पहिल्या कळीचाच आहे, बाळशेदार कळी जी ती तिचाच हा माल आहे आणि त्याच्यावरच माझा रेट ठरतो आणि बाकीची इतर फळं त्याच्या खाली जातात त्या रेट खाली.
पहिल्या कळीचाच आहे. हो. हं. हं, हं. हं. ओके. हां, ही अतिशय महत्त्वाची माहिती संतोषरावांनी दिली आहे, की या डाळिंबाला जी पहिली कळी निघते, त्या पहिल्या कळीचा जो माल तयार होतो तोच हा एक नंबरचा माल आहे.
हा माल आहे
आणि ह्या एक नंबरचा माल जितका जास्त त्याला चांगला रेट मिळतो आणि त्याच्याच अंडर किंवा त्याच्या पोटाखाली हा इतर माल झाकून जातो आणि जो शेतकऱ्याला फायदा देतो त्याच रेटमध्ये.
त्याच रेटमध्ये, त्याच रेटमध्ये मोठ्या फळाच्या रेटमध्ये 200 ग्रॅमचा बी माल आज जातोय.
बरोबर.
हे यशाचं गमक आहे.
हे फार बारीक आहे आणि फार महत्वाचं आहे. आपल्याला वाटतंय की जरा झाडाकडे रेस्ट घ्यावा, जरा बाग सोडली की आपण इकडे तिकडे जायला बघतो, परंतु हे सांगतायत की बाग हार्वेस्ट झाल्याचा दुसरा दिवस म्हणजे माझा पहिला दिवस असतो आणि तो फार संतोषराव महत्वाचा दिवस आहे. हे सगळं होताना वर झाड चालत जातंय, काळी स्टोरेज चांगल्या पद्धतीने होते, माल तयार होते, हे सगळं वर दिसत असले तर त्याची बरीच कामं खाली सुरू आहेत आणि त्याची मुळी चालू राहणं, पांढरी मुळीची चांगली वाढ होत राहणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निमॅटोडची समस्या कमी जाणवणं, असली तर ती नष्ट करणं.
हो. येस.
तर त्या निमॅटोडसाठी काय करतात?
हो.
येतो का तुमच्या बागेमध्ये, आहे का? असला तर तुम्ही त्याला काय करता किंवा येऊ नये म्हणून काय?
सर, सर्वप्रथम निमेटोडसाठी मी जास्त हे घेत नाही, मी काम करतो, म्हणजे हे करत नाही भाऊ.
हां, हां. हं, हं.
त्यासाठी दुसऱ्या पाण्याला मी व्हेलम प्राईम जे बायर कंपनीचं आहे त्याचं ॲप्लिकेशन प्रति झाड 2 ml ड्रेंचिंग करतो.
हं. बर.
आणि त्याच्यानंतर दर आमुष्याला आपण पॅसिलोमायसिस म्हणजे बायोलॉजिकल नियंत्रण आहे ते सोडतो.
हं.
कधी
हं.
ट्रायकोडर्मा वगैरे त्या आमुष्याला सोडोमोनास ट्रायको याचं ॲप्लिकेशन करतो.
सोडोमोनास वगैरे. हं. हं, हं.
आणि सुरुवातीला जेव्हा आपण बेसल डोस घालतो त्यावेळेस कार्बोफ्युरॉन म्हणून एक कीटकनाशक भेटतं, ते खालच्या थरात टाकलं जातं जेणेकरून खड्डे घेतले त्याच्या आधी.
हं. हं.
ते पण निमेटोडसाठी खूप छान रिझल्ट आहे त्याचे.
हं, हं, हं.
त्याच्यावर आपण शेणखत टाकून म्हणजे जी पहिली मुळी येते ती एकदम म्हणजे निमेटोडचा तिथं बऱ्यापैकी कंट्रोल आला आहे. वरून आपण पॅसिलोमायसिस बी आहे, व्हेलम प्राईम आहे, असं वेगवेगळे ॲप्लिकेशन करतोय.
हं.
तर आणि निंबोळी पेंट पण वापरतो आपण त्याच्यासाठी, महत्त्वाचं म्हणजे.
बर. हां, हां, हां.
म्हणजे NEB आहे, तंबाखू डस्ट पण ॲप्लिकेशन करतोय मागच्या वर्षीपासून.
बर.
म्हणजे असे सगळे मल्टी फंडे आहे.
हे नवीन-नवीन प्रयोग फंडे तुम्ही वापरताय तिथं.
हो. Yes, yes, yes.
अजून एक वैशिष्ट्य बघतोय, की तुमची झाडं जरी 10 वर्षाची असली, तरी त्याची जी छाटणी करण्याची पद्धत आहे, प्रचंड विरळ आहे.
हो, हो. विरळ आहे.
म्हणजे जाड स्टंप किंवा जाड फांद्याच इथं दिसतायत, ज्या उद्या मालाला जन्म घालणार आहे त्या.
Yes, yes.
विनाकारणची गर्दी झाडामध्ये कुठे नाही.
हो.
आणि डाळिंबामध्ये जो सूर्यप्रकाशावर काम करणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी, की सूर्यप्रकाश थेट बुडांवर गेला पाहिजे, फांद्यांवर गेला पाहिजे.
हो. बुडावर गेला पाहिजे.
तिथं मात्र प्रॉपर काम छाटणीच्या माध्यमातून झाले, तर त्याचं कसं शेतकऱ्यांना सांगाल, कसं नियोजन केलं पाहिजे?
छाटणी बहार छाटणी करताना विशेष करून गर्दी नाही ठेवली पाहिजे झाडावर.
हं.
सूर्यप्रकाश झाडाच्या खोडावर पण पडला पाहिजे अशा हिशोबाने, आणि फवारणी ही पूर्ण आरपार झाली पाहिजे या हिशोबाने बहारची छाटणी करायची, गर्दी ठेवायची नाही बिलकुल बऱ्यापैकी.
हं, हं. हं, हं, हं.
आणि जास्त जाड काडी ठेवल्यामुळं कळी पण जाड यायलाच येणार आहे.
हां, हां.
शेंड्याची कळी म्हणजे बारीक साईज वगैरे किंवा झाडाला एवढं वाहून न्यायचं हे शक्य नाही.
बरोबर. हं.
स्टॉपिंग करणे, मस्त झाड हेल्दी बनवणे, स्वतःच्या क्षमतेवर झाड उभं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं.
हं, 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 हं.
आणि त्या हिशोबाने मध्ये माल येतो आणि तो माल स्ट्रोकदार असतो आणि साईजवर होतो जास्त.
आता आज 261 रुपयांना माल दिलाय.
हो, हो.
मगाशी बघितलं तर एक झाड 2 कॅरेट आरामशीर तुटते, म्हणजे 40 किलो तुटते.
हो, हो. 40 किलो.
आता ही सुरुवातीला इतकं सेटिंग झालं होतं का तुम्ही काही थिनिंग करता?
हां.
मग हे कसं असतं तुमचं नियोजन? किंवा झाड असं डोक्यात असतं का सुरुवातीला की यंदा हे झाड एवढ्या किलोचं काढायचं आहे?
नाही. तसं काही नाही सर.
हं.
आपलं प्रॉपर काम करायचं, झाडाने 20-25 किलो लोड देईन हेच अपेक्षेने आपण काम करतो. एक कॅरेट भेटलं तरी समाधान मानायचं, या हिशोबाने काम करायचं.
बर. हां, हां.
आपलं काम एकदम प्रॉपर झाल्यामुळं ऑटोमॅटिकली ॲव्हरेज वाढतंय सगळ्यात महत्त्वाचं.
हं, हं. हं, हं, हं.
आणि थिनिंग वगैरे काय करत नाही, कारण हा थोडासा थंडीतला आंबे बहार आहे, अर्ली आंबे बहार म्हणता याला, नोव्हेंबर एंडिंगचा किंवा डिसेंबरच्या सुरुवातीचा.
बर. कधीची पानगळ होती?
ही 15 इथेल ते साधारण 5 नोव्हेंबरचं होतं सर.
इथरेल कधीच आहे? 5 नोव्हेंबरचं.
हो, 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 हो.
हां, मग आज किती दिवस झाले त्याला बरोबर?
आज सर याला 8.5 महिने कंप्लीट झाले.
8.5 महिन्यात हार्वेस्टिंग बाहेर पडतं.
हो. आणि 250 दिवस झाले सर या बागेला पहिलं पाणी देऊन.
पहिलं पाणी देऊन.
हो, हो.
बर. आता खरं तर तानाचं नियोजन शेतकऱ्यांना होत नाही बऱ्याच वेळा, आणि प्रॉपर ताण नाही गेला. ही शुष्कपर्णी वनस्पती आहे.
हो, हो.
ही जी पानं लहान आहेत, कारण ही कमी पाण्यावरच येणारी वनस्पती आहे, तर तो जो ताण देणं पाण्याला हे कसं असतं?
हो, हो. बरं.
वर्षभराचा ताण कधी असतो कालावधी, बहार धरताना त्या पाण्याचं आणि तानाचं कसं नियोजन केलं पाहिजे?
हं. सर याला काही जास्त ताण बी नाही गेला पाहिजे, कारण काडी रिवर्स जाते मग.
बर.
झाडातली जी समजा का या आहे बुवा सालीतलं पाणी रिवर्स नाही झालं पाहिजे.
हं.
याला 50% 40% ताण बसलं तरी झाड माल देतं, सगळ्यात महत्त्वाचं.
बर.
जास्त बुवा हे नाही पाहिजे बुवा, समजा ग्रीनरी नाही पाहिजे, अतिरेक नको आहे, एक्स्ट्रा ताण द्यायचं नाही पाहिजे.
म्हणजे अतिरेक नको आहे. हं. हं, हं, हं.
हो, CN ratio maintain होईल इतकं काम करायचं बुवा, नत्र रिवर्स झालं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं.
हां, आणि हा महत्वाचा गाभा आहे त्यातला.
हो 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 हो
बरं, हे सगळं होताना अजून एक गोष्ट आहे ह्याच्यावर.
हो.
हे जे जर शायनिंग आणि लस्टर बघितलं तर मी शूट केलेल्या या वर्षीच्या 25 बागांमधलं टॉपच आहे.
हो. Yes yes.
तर हे काय आहे, हे कसं शायनिंग लस्टर आले, ही कधी केलेली मेहनत आहे, कुठल्या स्टेजचं रूपांतर ह्या शायनिंग लस्टर मध्ये झाले?
सर, हे पहिलं पान आल्यापासूनच लगेच मेहनत ही. हे कलर आहे आजचा नाही आहे.
हं.
हे जेव्हा बागेला पहिलं पाणी देऊन जे 8 दिवसांनी जी चौकी येते तेव्हापासून थ्रिप्सची जी काळजी घेतली आहे त्याचं हे कलरचे गमक आहे.
हं. हां.
हां.
काय करता हो थ्रिप्सला?
थ्रिप्सला सर सुरुवातीला कीटकनाशक रासायनिक असतं, पण जेव्हा आपले 20 दिवस होऊन पहिली गुंजा वगैरे निघतात तिथून पुढे बायोलॉजिकल आपण घेतो, जेणेकरून मधमाशी बागेत आली पाहिजे या हिशोबाने.
हं. हं, हं.
बिनव्या वगैरे या प्रकारचे, आता सिनवा आलं, बिनव्या आलं, सुमिडिस आलं, या प्रकारचे बायोलॉजिकल कीटकनाशक जे मधमाशीला हानिकारक नाही असे याचे ॲप्लिकेशन करतो आपण.
हं.
नीम ऑइलचा पण वापर करतो आपण, जेणेकरून झाड कडू होतं, इतर सकिंग पेस्टला किंवा थ्रिप्सला कंट्रोल असतं.
बर.
सापळे पण लावतो आपण, पॅड वगैरे, स्टिकी पॅड वगैरे, त्यांनी बी थ्रिप्सला कंट्रोल होतं.
हं, हं. बर.
असे त्याच्यामुळे ही ग्लेझिंग आहे. माईटचं बी काम करतो आपण थोडंसं माईटला, जेणेकरून ज्याला जे रफ किंवा जाळी येते त्यासाठी बी आपण खूप काळजी घेतो.
हं. डांबऱ्याचा कुठं काय फार प्रश्न मला दिसलेला नाही किंवा कुजवा दिसलेला नाही बागामध्ये.
हो हो.
आता गंमत खरं थोडंसं गवत आहे. आतापर्यंत मी बागा ज्या बघितल्या त्या बागांचं पूर्ण गवत वगैरे काढून घेतलेलं असतं, स्वच्छता असते बऱ्यापैकी, आणि मग त्याची कारणं कुजवा वगैरे हे सांगतात, किंवा जो आम्ही त्याला माउथ म्हणतो, त्याला फळावर डंक मारणारी माशी म्हणतात किंवा काय XYZ असेल ते, त्याची काही फळं आपण बघितली ती थोडीशी रिजेक्शन मधली दिसली आपल्याला.
हां. हो हो. बरोबर बरोबर. हो. हो हो. हो. बघितली. हो हो.
पण ते त्याचं नियोजन कसं केलं जातं डांबऱ्या कुजव्या किंवा हे बाकीच्या गोष्टी होऊ नये म्हणून?
सर, हे पाऊस पडायच्या आधीच प्रिव्हेंटिव्ह आम्ही फवारणी घेतो याला.
काय घेतात त्यात?
याच्यासाठी इन्फिनिटिव्ह वगैरे बाहेरचं किंवा तुमचं प्रोफायलर आहे, हे आपण पाऊस पडायच्या आधी सुरुवातीलाच आपण घेतो. मे महिन्यामध्येच हे स्प्रे जातात, म्हणजे डाग येण्याच्या आधीच आपण प्रिव्हेंटिव्ह त्याची ट्रीटमेंट करतो, कारण डाग आल्यानंतर हे कुठलंही औषध किती भारी असो काम करत नाही.
बर. हं. हां.
त्यासाठी आधीच वॅक्सिनेशन झालेलं असतं त्याला थोडक्यात, सगळ्यात महत्त्वाचं.
हां, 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 हां. म्हणजे प्रिकॉशन, ट्रीटमेंटपेक्षा प्रिकॉशन कधी पण चांगले असते.
हो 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 हो, 100%.
हे सगळं तुम्ही सांगताय आणि हे सगळं सांगताना 10 वर्षाचा इथला अनुभव आहे.
हो
खरं तर अगदी सुरुवातीला तुम्ही मगाशी सांगितलं फिरताना की अगदी 2, 2.5, 3 काय 4 काय एकर शेती होती. आज 22 एकरावर फक्त डाळिंबच आहे आणि भाऊभाऊ वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही काम करताय.
हो हो हो. डाळिंबच आहे.
शेतामध्ये तुमचं डेडिकेशन, मग तुमचे चुलते मगाशी सांगत होते की स्वतःची मुलगी आजारी असली तर हा थांबत नाही, भावाला सांगतो की त्या मुलीला घेऊन दवाखान्यात जा, मग तो इथं राबतो.
<laughs> हो, बरोबर आहे.
आणि कष्ट केल्याशिवाय तर खरंच कुठलीच गोष्ट आपल्याला हाताला लागत नाही. हे सगळं करत असताना खर्चाचं नियोजन कसं आहे?
अगदी.
म्हणजे लय खर्च करतात का संतोषराव म्हणून बाग चांगली आली आहे, का योग्य खर्च करतात म्हणून बाग चांगली आली?
सर, योग्य ठिकाणी खर्च केला जातो, असं अतिरिक्त कडं नाही, जिथं गरज आहे तिथं. फवारणीमध्ये कुठलीही हलगजरीपणा होत नाही बाबा, मॉलिक्युल सिलेक्शन करताना किंवा छाटणी करताना झाडाची जे मजुरी आहे, ती थोडीशी गेली तरी चालेल, पण प्रॉपर काम झालं पाहिजे.
बर. हं.
उगाच म्हणजे गर्दी ठेवायची ना आवरून घ्या, हा काय विषय नाही आहे.
हां, हां.
व्यवस्थित टापटीपणा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हां, हां.
आणि खत व्यवस्थापन असो, वॉटर सोलेबल असो, याचं बी थोडंसं हे घ्यावं लागतं याला.
हां, हां, हां.
त्याच्यामुळं सगळं जुळून येतंय मग असं.
आता हे एकरी किती खर्च करता ह्याला दरवर्षी?
एकरी साधारण 2.5 लाख रुपये खर्च होतो सर.
एकरी?
एकरी. हो.
काय सांगताय?
हो सर. हा, म्हणजे खर्च केल्याशिवाय सर पैसा पेरला तर पैसा उगतोय.
पैसा येतोय.
हा, म्हणजे
हां. एकरी 2.5 म्हणजे ह्याला तुम्ही 5-6 लाख रुपये खर्च करत असाल या प्लॉट.
हो सर, एका झाडाचा माझा खर्च 1000 पर्यंत येतो साधारण, पण मला झाड 7000 रुपयाचं उत्पादन देत आहे.
बर.
1000 घातले म्हणून 7000 रुपयाचं बेनिफिट आहे सर.
7,000 रुपये पर.
हा, मी जर त्याला 300-400 रुपये खर्च केला तर ते झाड मला 1000च रुपये देईल, कारण क्वालिटी बनणार नाही.
हां, हां, हां. बरोबर. आता ही माल सरासरी 261 रुपयाने गेलाय.
हो.
किती माल निघतोय आता सध्या ह्या जो 261 मधनं दिलाय तो माल किती जातोय सध्या?
हो. साधारण सर 25 टन जाईल असा माझा अंदाज आहे प्राथमिक.
बर.
5-1 टन किंवा 4-1 टन रिजेक्शन राहील आणि अजून झाडावर एक 8 ते 10 टन माल शिल्लक आहे, जो 200 ग्रॅमच्या आतला आहे, आपण तो तसाच ठेवला आहे.
बर. बर. बर.
त्याला एक 15 एक दिवसांनी आपण त्याला परत मार्केट करू.
पुन्हा मार्केटमध्ये नेणार आहे.
हो, कारण तो जर तोडला असता तर रिजेक्शन झालं असतं, आहे की नाही.
हां, हां.
तो थोडासा वेळ आहे त्याला अजून. मग आम्ही जे बोली भाषेत आहे तोच आपण हार्वेस्ट करतो, जेणेकरून रिजेक्शन बी खूप कमी आहे, यांना बी कॅरेट वगैरे व्यवस्थित जातात.
आता हे किती पैसे करताय याचे तुम्ही 261 रुपयानं?
सर आता 261 रुपयांनी आता एकरी माझ्या हिशोबाने 25 लाख रुपयाचं गणित जुळून राहिलं एकरी.
एकरी.
हो हो.
म्हणजे आता ह्यात तुम्ही 60-70 लाखापर्यंत जाताय.
मे बी.
बर. आणि महागा अजून माल शिल्लक राहतोय.
हो हो, माल शिल्लक राहतोय.
बरं. म्हणजे बघा, आपल्याकडे शेतकरी थोडंसं शेतीच्या बाबतीमध्ये तक्रारी करत राहतो कायम, की शेती परवडत नाही, शेती परवडत नाही. पण बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांनी जर चांगल्या पद्धतीची शेती केली तर शेती निश्चितपणानं परवडते. त्यात पुन्हा एक दुसरा वर्ग आहे असा जो शेतीला जुगार म्हणतो आणि इथं मात्र ही लोक दरवर्षी चांगल्या पद्धतीचं उत्पन्न काढतायत. मला वाटतं गेल्या वर्षी देखील तुमचं न्यूजपेपरला मी बातम्या बघितल्या होत्या की तुमचा टॉपचा दर तुम्ही मला वाटतं घेतला होता 211 रुपये आणि यंदा 261 हा टॉपच आहे.
हो हो सर. येस, 211 रुपये. हो हो. 61 टॉपच आहे.
कारण मगाशी व्यापारी सांगत होते की तो 261 म्हणजे मी टॉपचा दर इथं दिलाय ते.
हो हो हो. बरोबर.
हे सगळं करताना कुटुंबाची कशी मदत होते संतोषराव?
हां हां. सर कुटुंबाचे खूप आम्हाला मदत होते याच्यामध्ये. आमचे घरचे पण लेडीज असेल, आमचे भाऊ असेल, हे वेळोवेळी आम्हाला, आमची आई असेल, सगळ्यांचा आम्हाला हातभार आहे.
हं. हां, हां, हां.
हां, हे काही माझ्या एकट्याचं नाही आहे, मला त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे.
काय संस्कार मिळाला कुटुंबातनं?
सर सगळ्यात महत्त्वाचं काम प्रॉपर करायचं, इमानदारीत करायचं, आपलं जे काय आहे समजा ज्या धंद्यात आपण तो टॉपला न्यायचा, सगळ्यात महत्त्वाचं.
हं. हेच संस्कार मिळाले.
हो, आणि वडीलधाऱ्यांचं मानपान ठेवायचा. कोणी आलं आपल्याकडे पाहुणे वगैरे, माझ्याकडे आता जवळजवळ 3,500 ते 4,000 शेतकरी आले, सगळ्यांसंग मी माझं सगळं काम बाजूला ठेवून वेळ दिला, त्यांना काय असेल ती माहिती दिली, त्यांचं काही शंका होत्या ते निरसरण केलं असं.
हं. हां. आता ते तुमचं काम वाढतंय कारण महाराष्ट्रात मी व्हिडिओ केला की पुन्हा लोकांची गर्दी तुमच्याकडे 100% येणार आहे ती.
हो हो हो. नाही, हरकत नाही. माझं तर स्वप्न आहे सर, प्रत्येक शेतकऱ्याचा असा माल बनला पाहिजे.
अगदी.
सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांना दर व्यवस्थित भेटले पाहिजे, कारण शेतकरी खूप अडचणीत आहे, याला अडचणी खूप आहे.
हां.
खोडाला अडचण आहे, बुडाला आहे, पानाला आहे, फळाला आहे. म्हणजे शेतकऱ्याला बी चांगले दिवस आले पाहिजे प्रत्येकाला, जसे माझे आले तसे आणि मी आणणार.
अगदी. आणि तुम्ही माहिती सांगताना मला लक्षात येत होतं की तुम्ही माहिती सांगताना माहिती लपवत नाही.
<chuckles> हो. हो.
माझा फक्त एक प्रश्न राहिलाय जो मला पुन्हा घ्यायचा आहे की भेसळमध्ये काय टाकता?
हो. बेसल डोसमध्ये त्याच्यामध्ये आपण सर 10-26 टाकतो झाडाच्या वयानुसार 1 किलो याला देतो प्रति झाड.
हां. हं.
त्याच्यामध्ये 1 किलो आपण याला निंबोळी पेंड वापरतो, 1 किलो बोन मिल वापरतो हाडाचा चुरा जो, आणि अर्धा किलो आपण सिलिकॉन वापरतो, अर्धा किलो आपण सिंगल सुपर फॉस्फेट वापरतो, SOP वापरतो, पॉलिसल्फेट वापरतो, मायक्रोन्यूट्रॉन वापरतो आणि बेन्सल्फ वापरतो, मॅग्नेशियम, झिंक, फेरस सगळ्याचं व्यवस्थित शेण खतामध्ये मिक्स करून प्रॉपर हे करून, विशेष करून पास्टाची मल्चिंग केलेली सर तुम्हाला त्याचा बी खूप बेनिफिट आहे.
हं. हं. बरं. बरं. हं, हं. बरं, बरं.
सेंद्रिय कार्बन वाढतो त्याच्यामुळे सगळं, आणि जमीन भुसभुशीत असती.
हं, हं, हं.
थंडी जरी वाढली तरी पास्टाचं आच्छादन चांगलं काम करतं. उन्हाळ्यात जरी पाण्याचं काही समजा डीपी खराब झाली म्हणा किंवा शेततळ्यातलं पाणी कमी झालं, कॅनॉलला पाणी लेट आलं तरी हे बाग तग धरून असते. त्याच्यामुळे निश्चितच पाचट मल्चिंगचा बी खूप फायदा आहे.
अगदी. आणि खरं तर तुम्ही जे म्हणाला की मला महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याची अशी बाग आणायची आणि ही भावनाच खरं तर तुम्हाला तुमच्या बागेमधनं मोठी करते, कारण हा आपला महाराष्ट्राचा साधू संतांचा हा संस्कार आहे आपल्यावरचा.
हां. हो सर, हो सर.
त्रास होऊन देखील ज्ञानेश्वराला ज्यावेळेला मागायचं होतं त्यावेळेला माऊलीने मागितलं ते जगाला पसायदानच मागितलं.
हां.
आणि मला वाटतं ही भावना आज कुठे शिल्लक राहिली असेल तर ती शेतीमध्ये आणि शेतकऱ्यामध्ये शिल्लक राहिली.
हो, हो. हो. आणि सर असं आहे, ज्ञान आपल्याकडे जे आहे ते वाटलं आणि अजून वाढतं, सगळ्यात महत्वाचं.
अगदी.
आणि त्यांचे जे आशीर्वाद आहे हाच काम येतो आणि त्याचंच हे प्रतीक आहे.
अगदी. आणि खरं तर दुर्दैवानं तुम्ही असं म्हणताय, पण महाराष्ट्रात मी बऱ्याच वेळा बऱ्याच शेतकऱ्यांकडे जातो त्यावेळेला मला हे लक्षात येतं की एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला मदत करत नाही किंवा सांगत नाही.
हां, हां.
दुर्दैवानं तो आपल्या शेजारच्या शेतकऱ्याला स्पर्धक समजतो आणि त्याला असं वाटतं की त्याचं आलं की माझ्याला रेट कमी मिळेल.
हो, हो. हां, हां.
आता तो हे लक्षात घेत नाही की अरे कमी पडलं तर बाहेरच्या देशात नाही येते आणि जास्त झालं तर बाहेरच्या देशात पाठवलं जाते.
येतंय. पाठवलं जातं.
शेजार शेजारची कॉन्फिडन्स कुठं, कॉम्पिटिशन कुठं आली?
हो, बरोबर.
परंतु हे दुर्दैवानं शेतकऱ्यांचं होते जोपर्यंत होत नाही. मला बरेच शेतकरी सांगतात की साहेब असे काही शेतकरी आहेत जे बागेमध्ये फवारणी झाल्यावर ही जी काही बॉक्स आहेत किंवा हे आहेत ते जाळून टाकतात का तर ती शेजाऱ्यांनी बघू नये म्हणून.
हां. हां. हो, हो. हां, हां, हां.
आणि ही भावना असेल तर आपण कधी मोठे होणार आहे मला सांगा.
नाही सर, माझ्याकडे रोज कमीत कमी 10 ते 20 शेतकऱ्यांचा फोन येतोय.
हां.
कुठली औषध फवारणी वगैरे करायची किंवा काय नियोजन करायचं पुढं, असं असं आहे प्रॉब्लेम काही कोणाचा, तर एकदम सांगतो आम्ही जे आम्ही करतो तेच काम सांगतो.
हां, हां, हां.
आम्ही काही आम्ही वेगळं ते वेगळं असं काही नाहीये.
अगदी.
सगळ्यात महत्वाचं.
आणि खरं तर हे सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेत, तुमच्या कुटुंबाची मेहनत आहे, सगळ्यांना आदर देत आहे.
हां. हो, हो. हो.
तुम्ही मगापासून बघतोय तुमचे चुलते रिटायर आहेत, वयस्कर आहेत, त्यांच्याप्रती तुमची आणि तुमच्याप्रती त्यांची, कारण चुलतं पुतणे म्हणजे भावकीचं नातं आहे.
हो.
पण ज्या पद्धतीने हे काका सांगत होते की माझा पुतण्या किती कष्ट करतो, तुमचे भाऊ सांगत होते मगाशी की माझा भाऊ किती कष्ट करतो, मला वाटतं हे सामूहिक यश आहे, हे एका संस्कारातून आलेलं यश आहे.
<chuckles> नाही सर, आमच्या हो, हो. बरोबर. हो.
जे यश तुम्हाला पुढच्या वर्षी येऊ निश्चितपणानं मी आज शब्द देऊन ठेवतो की पुढच्या वर्षी सुद्धा ह्या बागेच्या हार्वेस्टिंगचा व्हिडिओ आपण नक्की करू.
आणि वेळोवेळी शेतकऱ्यांना देखील तुम्ही निश्चितपणे मार्गदर्शन करताय, त्याचाही फायदा होईल.
100% सर. हो. हो.
हा महाराष्ट्रातला आतापर्यंत मला माहीत असलेला सर्वात जास्त रेट असलेला म्हणजे 261 रुपयांचा रेट असलेला हा प्लॉट आहे, ज्याचं शूटिंग आपण केलंय, ज्याची मुलाखत मी तुमच्यासाठी शूट केली, ज्याची माहिती थोडीफार मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न केलाय. तर ही सगळी माहिती, हे सगळं ज्ञान तुम्हाला कसं वाटतंय हे पण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. अजून डाळिंबात काय प्रश्न विचारले पाहिजेत हे कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा पावसात आणि हा मोडलेला पाय घेऊन देखील मी तुमच्यासाठी शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहे. त्यामुळं आमचे जे प्लॅटफॉर्म आहेत, फेसबुक असू द्या, इन्स्टा असू द्या, युट्यूब असू द्या, त्याला आवर्जून जाऊन फॉलो करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्र माझा हा दुसरा आपण नवीन चॅनल सुरू केलाय, त्याला आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. कारण तुम्ही बघताय पण तुम्हाला वाटतंय हा जुना महाराष्ट्र माझा आहे आणि तुम्ही तसंच पुढे जाताय. तर हा नवा महाराष्ट्र माझा चॅनल आहे, ज्याला जाऊन सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. पुन्हा एकदा ही नवीन अशा पद्धतीनं जरा इस्रायल स्टाईलमधली बाग बघायची संधी आम्हाला मिळाली, त्याबद्दल मनापासून आभार.
धन्यवाद सर.